माझ्या मावळणी गंगा चालली नाव, विलास सोनवणे माझा भाव, बिभीषण शिंदे माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. Home maker Vidu vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आजच्या थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आज असणार आहे खेळ पैठणीचा. तर भीम महोत्सव वारसा संघर्षाचा यांच्याकडून हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये आत्ताच सुरुवात होत आहे आणि त्यामुळे उखाण्यापासून सुरुवात होत आहे अर्थातच. आणि रेवा इथे मी तिला वरच्या खुर्चीवरती बसवलेलं आहे जेणेकरून ती खाली उतरून उड्या मारू नये. तर या खेळात खरंच खूपच धमाल आली सर्व महिलांना, मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. आणि तुम्हाला हा छान असा लाईव्ह परफॉर्मन्स सगळ्यांचे बघायचे असतील तर तुम्ही लवकरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला खरंच खूप मजा येईल. आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला सांगा. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, प्रमोदरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जोरदार. असं काहीतरी नवीन नवीन नावं घ्या म्हणजे ऐकायला बरं वाटेल.
नाकातल्या नथेला सोन्याचा साज, विनोदरावांचं नाव घेते, homeminister आहे आज.
वा वा वा, छान.
जोरात टाळ्या.
VJTI मधून इंजिनिअरिंग आले करून प्रमोदरावांचं नाव घेते, स्वप्नील क्षेत्रे आग्रह करतायत म्हणून.
चला इकडे मॅडम नाव घ्या. नाही नाही तरी नाव घ्यायचं, नाव नाही घेतलं नवऱ्याचं नाव घ्या फक्त. नाही येत तर
माणसांनी नाही घ्यायचं का पुरुषांनी?
अरे हा खुर्च्या इकडे घ्या ना, इकडे पण लावा खुर्च्या या साईडला, सायकलीच्या त्या साईडला पण.
हा बघा ना, हा, पुरुषांनी पण घ्यायचं, पुरुषांनी पण घ्यायचं, बरोबर आहे, बरोबर आहे, ठेवली पाहिजे.
हा बोला.
पुरुष सुद्धा घेतात,
बरोबर आहे, एक नंबर बोलला मावशी तुम्ही, जोरात बोला आता.
बापरे, बॉम्बे लागले
मजा
ऐकायला पाहिजे ना.
शॉर्टकट.
आमच्या इथे येतच नाहीत कधी.
हा चला, नाही तुम्ही पण घ्यायचंय.
पण पुरुष उपस्थित आहेत का नाही? अरे मावशी तुमचं राहिला नाव घ्यायचं, माईक माणूस
हे व्हिडिओ का व्हिडिओ पाठवतो आम्ही ते.
मी सांगते ना, मी आहे ना, कशाला, माझ्याकडे भंडार आहे, सांगू का?
चला नाव घ्यायचंय.
तुळजापती भवानी, जेजुरीचा खंडोराया, आनंदाचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या साठी.
नाही नाही, जमलं नाही, जमलं नाही.
हे काहीतरी सरांनी जोड्या लावा, जोड्या काही रिकाम्या जागा भरा, शिकवलेलं नाही वाटतं तुम्हाला. नाही पुढचं दुसरं नाव घ्या ना, बाजूला घ्या.
काय तुम्ही एवढा लेट आला, मी एवढे दोन उखाणे घेतले, काय असं नाही करायचं.
व्याकरण शिकवायला सांगतो सरांना मी आजपासून.
रामूजीरावांचं नाव घेते.
येऊ दे, येऊ दे.
गाडी अडकते, आठवा चांगलं पुढचं.
तर पहिल्यांदा इथे चालू झाली ती तळ्यात मळ्यात अशी स्पर्धा आणि तळ्यात मळ्यात हा एक असाच मजेशीर खेळाचा भाग म्हणून त्यांनी घेतला होता.
काळा माईक जवळ जवळ घ्या, माईक माईक जवळ घ्या. हा सगळे लाईनीत उभे राहा. विचार वेगळे. चला मळ्यात तळ्यात तळ्यात. चला बाद. रेखा सुतार, वाळू मावशी. अजून कोण आहे तिकडं? पहिल्या स्टॉलमध्ये जोड आला. चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. कोण? वहिनी. चला थोडीशी जागा जवळजवळ या. तळ्यात मळ्यात मळ्यात. चला गायकवाड ताई गेली. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जावा घरी.
तर तळ्यात मळ्यातमध्ये मी आऊट झाल्यानंतर परत मी थोडंसं शूटिंग करत होते. जे सेमीफायनल राऊंडमध्ये आलेले होते तिघी, तर त्यांचं शूटिंग इथे चालू होतं. इथे वेगवेगळ्या खेळांसाठी वेगवेगळी बक्षिसं असं नव्हतं, एकच पैठणीचा जो खेळ होता त्याचंच बक्षीस मिळणार होतं फक्त, आणि तीसुद्धा एकच paithani होती, जी अंतिम विजेती असेल तिलाच.
लेफ्ट.
बाबा दोघी जावा काय
चला आमच्याच घरी येतोय सगळं वाटतं.
या निघालेला बाहेर जाणार आहे.
चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
का एकच गेम आहे हा तळ्यात मळ्यात? हा योग्य आहे.
चला छोट्या वहिनी जिंकल्या.
2000
वरदा टाळ्या वाजवायच्या प्रियंका राहुल क्षेत्रे यांच्यासाठी.
2000
हा मनोरंजनाचा खेळ होता. इथून पुढे स्पर्धा सुरू होईल.
2000ची paithani फिक्स.
हा बरं आहे, बरं.
हा हा paithani हे गुण पण धरले जातील विजेत्याला.
2000.
तर तळ्यात मळ्यात संपल्यानंतर इथे बादलीत बॉल टाकणे हा गेम चालू झाला आणि इथे 5 बॉलपैकी एक जरी बॉल बादलीमध्ये गेला तर आपण पुढच्या फेरीसाठी विजयी ठरणार होतो. पण इथे दुर्दैवाने पुन्हा एकदा माझा एकही बॉल बादलीमध्ये गेला नाही, त्यामुळे पैठणीच्या खेळासाठी इथे घेतलं गेलं नाही मला. पण दुसऱ्यांचा खेळ बघूनसुद्धा मस्त एन्जॉय करता येतं, कारण हा दिवस जो असतो खेळाचा तो खरं तर आपल्या सर्वांसाठी आनंदाचा असतो, कारण paithani तर एकीलाच मिळणार आहे आणि ती कोणाला तरी मिळणार, कोणाला तरी नाही मिळणार असंच आहे. तर त्यामुळे या खेळाचा मनमुराद आनंद लुटला सर्व स्त्रियांनी इथे. आणि जवळजवळ 4 तासाचा हा खेळाचा वेळ होता आणि जवळजवळ 150 ते 200 बायका इथे आल्या होत्या आमच्या फेज 1 टू फेज 2 मधल्या सगळ्या मिळून. तर त्याच्यामुळे कार्यक्रमाची रंगत खूपच वाढली होती, कारण जितक्या जास्त सहभाग घेत होत्या तितकाच जास्त आनंद द्विगुणित होत होता.
दोन चान्स, तिसरा चान्स.
लांब आहे बादली.
अरे
थोडक्यात वाचलाय थोडक्यात.
चला, अरे
चल, गाडी पुढे ढकलायची. तिसरा चेंडू गेलेला
तो बॉल बरोबर नाही, टप्प्या उड्या खातोय.
आणि शेवटच्या चेंडू मध्ये षटकार.
एक number.
Bad luck, bad luck, bad luck, bad luck, bad luck,
नाही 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 नाही.
अरे मला वाटलं गेलं काय.
bad luck.
चला पुढचा चेंडू
शेवटचा चेंडू. ओ
आणि शेवटचा चेंडू, परंतु असफल.
गडी बाद
चला पुढच्या वहिनींचं नाव काय?
नाही गेला तर पुढे बघ.
हा असं नाही,
नीता काठे.
डबल राऊंड होणार.
नीता काठे.
ट्रायल अँड एरर किती वेळ होईल मग?
चला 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 चला, वेळ कमी आहे, स्पर्धक भरपूर आहे, 10 वाजले. बादली पुढे जाते होय, लाईनी जवळ घेतो बस. चला. ओ थोडक्यात वाचलाय. मोजमाप जमतंय थोडं, जुळाना झालंय.
नाही होणार, कोणालाच नाही होणार. राहिले चार गडी, झाले तीन, संपले.
येणार येणार येणार.
नाही येणार.
चला पुढे, कधी येतील जुळून येतील रेशीम गाठी.
चला
चला पुढं.
ज्यांचा बॉल आज जाईल त्यांचं घरातलं भांडं पण
दोन दोन बॉल गेलेले. वहिनी जोरात आहे.
हा हा हा.
चला एक प्रथम फेरीत
प्रॅक्टिस करून आले.
अरे प्रॅक्टिस आहे.
तुमची निवड झाली. 4. जोरदार टाळ्या वाजवायच्या ज्योती गायकवाड यांच्यासाठी.
अरे काय खाल्लंय?
5 पैकी 4 चेंडू टाकलेले आहेत.
प्रॅक्टिस केली त्यांनी घरी.
नाव नाव 4 चेंडू, 4 चेंडू लिहा.
ज्योती दिलीप गायकवाड.
4 4. लावा ना गाणं.
जय जयजीला बघू द्या जरा, जरा माग माग सरका, सरांना बघू द्या, कार्यक्रमाचा आनंद घेऊ द्या.
चला पहिला चेंडू, पहिला चेंडू 1 रन मारायचा आणि दुसरा चेंडू, दुसराही चेंडू हुकलाय, तिसरा हुकलाय, चौथाही हुकतोय का?
अरे यार,
चौका मारतो, चौथा हुक, हळू, एकही चेंडू नाही.
शेवटचा चेंडू.
चला चला
आदली चेंडू है ना, प्रॅक्टिस कर, मजा येते ना.
चला चला. आतापर्यंत दोनच वहिनींच्या खात्यात गुण जमा झाले आणि संगीता वहिनीच मावशी सावकाश, थोडस मोजमाप बरोबर होतंय.
अरे बॅड लक, बॅड लक.
तिसरा हुकलाय, चौका मारायचा आहे आणि मग परंतु नशीब साथ देत नाही
म्युझिक लावा असा.
आणि असफल.
चला, नाव सोनाली इनकर.
सोनाली
राजूर मागे हो.
सोनाली नितीन इनकर.
2 चेंडू, 0-2 अशी संख्या, 0-3 आणि चौकार मारायची वेळ. परत तुम्ही जवळ चौकार बोलतोय त्यावेळेस बॉल जातोय पण येतोय. 2, तिसरा चेंडू. चला चौथा चेंडू.
अरे थोडं फास्ट झालं.
आणि 5. एकही गुण नाही ना. गाणं आहे, असं गाणं आहे का? चला पुढील स्पर्धक. चला अर्चना सावंत, उचला चिठ्ठी.
काय तुमचं गाणं माझं हुकलं.
येऊ द्या नशिबात जे असेल ते बाहेर.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमाला, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमाला,
टाळ्या वाजवायच्या. कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान.
कुंकू लावील रमाला, कुंकू लावील रमाला.
तुम्ही म्हणून झालं गाणं? गाणं म्हणला का?
चला पुढील स्पर्धक या. नाव घेतलेलं होतं ना, कोण होतं? अर्चना सावंत, वर्षा भालेराव.
मेरा पिया घर आया ओ राम जी.
गाणे फोडू नका मागून. हे याला जमा कर. रेखा सुतार. काय आलंय? दिवाना. हे गाणं फोडायचं नाही अजिबात. इकडे तिकडे काय बघताय?
दीवाना मैं चला तुझे ढूंढने बड़े प्यार से, दीवाना.
शिर्डीला गेलाय दिवाना. नशीब आलंय नशीब. चला
नशीब नशीब. माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.
पिंजरा
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.
बोलायच्या त्यात कोणाला खेळायचं अजून एक्स्ट्रा नावा व्यतिरिक्त तुम्हाला खेळायचंय का? अरे काहीतरी खेळा, कधीतरी खेळा. पोरा तर नुसती मागूनच नाव. काय पाहिजे तुमचं? तिकडे वा.
आवाज आवाज डीजे डाऊन करा.
त्या बेस्ट फ्रेंड आहेत.
खूबसूरत एकदाच झालंय. खूबसूरत खूबसूरत वर लय गाणे आहेत. नाही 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 का एकच गाणं आहे का? कविता म्हणा शाळेतली. अबकड ABCD. चला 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 चला. दुसरी चिठ्ठी घ्यायची असेल तर दुसरी घ्या. परत खूबसूरत आलं तर त्याला मी जबाबदार नाही. काय मैत्रिणीवर प्रेम आहे राव एवढं. चांद किंवा चांदणी एवढं भारी येते चिठ्ठी यांना. हा ते पुढे आहेत ना.
घायल हुए
पार हो गया,
परत परत एकदा.
राजा को रानी से प्यार हो गया,
A6 से पार हो गया, A6 से पार हो गया.
पहला प्यार हो गया.
चला चला, असं जोरदार टाळ्या वाजवायचा.
वा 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 वा,
विचार करा
राजा को रानी से प्यार हो
परत एकदा.
एक नंबर.
गया, पहली नजर में एक बार हो गया.
हो गया काका. हा वयोगट आहे आणि तुम्ही तरुण असून तुम्हाला काहीच जमाना झाला. चला, हा एकच वयोगट आलाय सगळा. पुढील
राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में
अरे क्या बात है.
पहिला प्यार हो गया.
घायल हुए.
तेरी नजर.
बोल अजून पुढचं मग अजून बोल.
मला नाही येत नाही गाणं.
बस बस बस, किती वेळा.
बिभीषण शिंदे, तालुका बीड, जिल्हा बीड, अंजनोती माझे गाव, गावात माझी माडी, माडीत नेसते साडी, साडी लावते सात, मल्हारी सोनवणे माझे बाप, बापान लावली जाई, सुमन माझी आई, गंगात चालल्या गवळणी, सगुगाया माझ्या मावळणी, गंगात चालली नाव, विलास सोनवणे माझा भाव, बिभीषण शिंदे माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
जोरदार टाळ्या वाजवायचं आहे. असे नाव घ्या जरा, माझ्याशी अशी अपेक्षा होती.
एक नंबर, एक नंबर.
चला सुनीता मावशी यायचंय. नाही नाही, मला नाही, मला नाही माहिती.
चला, मस्त फुटेज दिला तुम्ही माझ्या व्हिडिओ साठी.
हा एक चिठ्ठी उचलायची. गाणं राजा राजा.
तिच्या जोडीला
वा वा.
पाच मजली माडीला,
आहे कुणाचं योगदान,
लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाच योगदान.
लाल दिव्याच्या गाडीला.
कुळाचा भिकारी या माडीत आबा मंगर मल्हारी जत्रा उरुस करतोस पुण्या खेड्यातल्या वाडीला.
अरे एकदम ट्रेंडिंग आहे. गुलाबी साडी.
गुलाबी गुलाबी.
छान गाणं म्हणला, काही माहितीच नव्हतं ते गाणं मला.
जसा गुलाब बोलतो या सुगंधी जाळीला. बोल.
ओ भाऊजी, चिटिंग नका करू तुम्ही.
अरे आईला गाणं येतंय, गाणं ते मी सांगितले. हा चला बोल बोल.
गुलाबी साडी, गुलाबी साडी घ्या.
दुसरं घ्यायची चिठ्ठी तुला परत एकदा.
असं नाही चालणार हा, असं पार्सलिटी नाही चालणार.
बोलतो जसा गुलाब बोलतो या
माईक पुढे.
सुगंधी जाईला, ही बावडी न बोले रामू रामू रमाईला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
हा हा. कोणतं गाणं ते माहिती नाही मला.
मोठा साहेब झालास बापाला इसरलास, गेला आमदार मशानी याच दगी भावात.
निसर्गाच्या भोवतीन जीवन सफर करा मस्तीन, मन सरगम छेडारे जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद वारे ला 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 ला.
त्यानंतर इथे चालू झाला सेमीफायनलचा पैठणीचा खेळ आणि इथे ग्लासचा मनोरा रचणे असा हा खेळ होता आणि खरंचच खूप मजा आली. म्हणजे खेळत नसताना आपण सुद्धा इतरांना खेळताना बघण्याचा जो आनंद होता आणि जणू काही आपणच खेळतोय, आपणच मजा करतोय असंच सगळं वाटत होतं आणि खूपच मजा आली. आणि सारखं सारखं म्हणजे ते होम मिनिस्टरचं गाणं आठवत होतं. homeminister कोण आलंय बघ, homeminister, आज शाळेला उशीर झाला, homeminister, असं सगळं आठवत होतं आणि खूपच मजा येत होती. अजूनपर्यंत हा जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट तरी करून जा. आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम कोणाकोणाला बघायला आवडायचा आणि तो तुम्ही रोज बघायचा का हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. कारण homeminister संध्याकाळी माझ्या मते 6 किंवा 6:30ला लागत होतं आणि त्यावेळेला काही मी ऑफिसमधून येऊ शकत नव्हते, त्यामुळे मला नेहमीच काही हा कार्यक्रम बघता येत नव्हता, कधीतरी शनिवारी बघायला मिळायचा.
तर माझ्या आईला हा कार्यक्रम खरंच खूप आवडायचा आणि माझ्या आत्यालासुद्धा आवडायचा. मला खूप आठवतंय, आवर्जून त्या दोघी हा कार्यक्रम बघायच्या. तर चला पटकन कमेंट करून टाका. आणि इथे बघा किती धमाल येत होती मस्त. आणि शेवटचा हा आता गेम आहे जिथे 12 बॉल इथे कमीत कमी वेळामध्ये बादलीत आणून टाकायचे होते आणि खरंच खूपच धावपळ झाली या वहिनींची. पण वहिनी एकदम PT उषासारख्या मस्तपैकी धावत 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 एकदम जोमाने म्हणजे ते बॉल आणून बादलीत टाकत होत्या. आणि 1 मिनटं 27 सेकंदात बहुतेक यांनी बॉल हे 12ही टाकले. त्यामुळे अंतिम विजेत्या ह्या रुपाली वहिनी ठरल्या. आणि खरंच खूप आनंद झाला, कारण खरंच इतका छान चुणचुणीतपणा असेल तरच आपण माझ्या मते असे खेळ जिंकू शकतो आणि इतरांनासुद्धा प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे पुढच्या वर्षी आपणही काहीतरी मस्त करूया आणि असंच सगळेजण आनंद घेऊन घरी परततात. तर जवळजवळ 11:30 वाजून गेलेले होते आणि खरंच झोप येत होती आता यावेळेला. आणि थोड्याच वेळामध्ये पैठणीची अंतिम विजेती ठरणार होती, तर त्याच्यामुळे उत्सुकता अगदी शिगेला लागलेली होती सर्वांची. याच दरम्यानमध्ये जाऊन मी रेवाला जेवण भरवून त्याच्यानंतर तिला झोपवूनसुद्धा आले होते, त्यामुळे मधला काही भाग माझा मिस झाला होता. पण हरकत नाही, अशी मजा होतच असते आणि ही मजा घेण्यासाठीच आपण मला वाटतं सगळ्यांनी थोडासा आपल्या संसाराच्या धावपळीतून वेळ काढायला हवा. आणि त्यामुळे कसं एक छान एक म्हणतात ना, नवीन उमेद घेऊन पुन्हा एकदा आपल्याला काम करायची ताकद मिळते.
काय स्वप्न साहेब आहे?
हारला तरी चालेल, पडू नका कोणी.
पब्लिसिटी करायला त्यांची.
तेच प्रमोशन, मार्केटिंग.
सवय मोडलेली असते चालेल.
उधर से फोन आया.
7 बॉल सगळ्यात
आवाज
हो मॅडम, किती बॉल बाकी?
मारले घराच्या बाहेरच आहे आज.
माझ्या म्हातारे रेस्टॉरंट सगळे बोला आणले.
चला दोन टाळ्या वाजवत राहा, त्यांचं थोडस कौतुक करा. वय वर्ष बघा आणि स्पर्धा बघा काय चालू आहे.
सुनांनी आदर्श घ्या.
हे मुली आहेत ना काय कामाच्या नाही, नुसत्या हसायला येतात.
किती बॉल राहिले सांग इकडे.
बाई एवढं नका वैताग देऊ.
चल, दोन राहिले. हा,
टाळ्या वाजवत राहा रे, टाळ्या वाजवत राहा जरा.
तीन राहिले अजून.
या पुढील स्पर्धक सगळे सगळे याच वयाचे.
लास्ट बॉल राहिला.
सगळे मिळून बदडा यांना.
किती बाकी? सहा अजून.
ओ सबसे कम है. वर काय चालू आहे? अभ्यास चालू आहे ना? किती आणलं ते? किती राहिले?
किती बाकी? चार बाकी, 2 मिनिटं बाकी आहेत अजून.
चला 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 चला, गाडी
अंतिम एक.
लवकर लवकर.
हो, टाइम बघा आधी.
हाय हाय हाय.
मावशी थकणार नाही ना?
ए, 10 10 सेकंद राहिले, 10 सेकंद राहिले.
टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवायला त्या पळताय, तुम्हाला टाळ्या वाजवायला पण जीवावर यायला लागले का? वाजवा टाळ्या.
घरनं जेवण नाही आले का?
बाकी भेटत नाही अजून. किती बॉल राहिले? दोन.
किती? 2 बॉल राहिले.
1 सेकंद बाकी, लवकर पळ.
चला, 1 40, 1 1 43, 1 43,
बस.
एक राहिले, चल.
1 44, 46, 47, 48, 49, 50, 51, 1 53.10.
संपलं का? काय म्हणलं सगळे येणार. हा.
चला पुढील स्पर्धा.
चला, 1 मिनिट बाकी आहे अजून.
किती किती बॉल झाले? किती बॉल बाकी आहेत?
7 झाले, 7 झाले. चला लवकर, चला.
5 बॉल बाकी आहेत. होऊ शकत.
46 सेकंद झाले. लवकर बघणार.
पुणे जिल्हा आहे का?
51 सेकंद झाले.
सातारा
अकोले, अकोला.
स्पीड.
पुणे जिल्हा आहे.
अकोला अकोला अकोला.
अकोल्याचे आहेत, अकोल्याचे आहेत मॅडम.
अकोला आहे का? अकोले असेल.
इकडं अकोला म्हणतो ते.
अकोला.
तालुका आहे.
अकोले, हा तेच.
चला चला चला. अरे परत ए नाही नाही नाही, हा चला चला.
बाहेर गेला बाहेर.
हा नाही, बाहेर टाकलं नाही ते.
त्यांनीच टाकायला पाहिजे.
बादलीत पडला पाहिजे.
नाही नाही नाही, तसं नाही चालत हो.
किती किती बॉल बाकी आहेत?
गेम आहे ना.
एकच बॉल बाकी आहे.
चला चला चला.
हो, तो बाहेर आहे, तो बाहेर ठेवा.
चला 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 चला. मुंडे वर्सेस क्षेत्रे, मुंडे वर्सेस क्षेत्रे, मुंडे वर्सेस क्षेत्रे.
27.
चला, आपली पार्टी फिक्स आहे.
रुपाली क्षेत्रे यांच्यासाठी मानाची
हे दादा.
तर अशा रीतीने अंतिम विजेत्या ठरल्या त्या आमच्या इथल्या रुपाली वहिनी आणि त्यांनी एका हाताने शर्टाची ही सर्व बटन लावले आणि खरंच खूप कौतुक आहे त्यांचं. खरंच एका हाताने खरंच कुठलंही काम करणं कठीणच जातं, शर्टाची बटन लावणंच काय. तर चला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
धन्यवाद.